मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवन खूप छोटे आहे. आपण पाहत असतो की जीवन हे खूप लांब आहे असाच विचार करत असतो किंवा जीवन खूप व्याप्त आहे, जीवन खूप मोठे आहे असाच विचार आपण करत असतो आणि इतरांनासुद्धा सांगत असतो. मित्रांनो, पण मृत्यू आपला केव्हा होईल हे मात्र निश्चितपणे आपल्याला सांगता येत नाही. ते आपल्या हातातही नाही किंवा ते भविष्यात कोणत्या वेळी आपला मृत्यू होईल हे सुद्धा सांगता येत नाही. म्हणूनच आपले जीवन हे खूप छोटे आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच दोन प्रकाराने आपण इतरांशी व्यवहार केला पाहिजे, कृती केली पाहिजे, कार्य केले पाहिजे. जे आपल्याला मदत करतात त्यांना आपण सतत धन्यवाद म्हणले पाहिजे, कारण त्यांच्यामुळे आपली सोय होते किंवा आपल्याला सोयीचं जाते किंवा आपल्याला गरज भागते असं आपण म्हणू शकतो. म्हणून जेही आपल्याला मदत करतात त्यांना धन्यवाद जरूरच आपण म्हटले पाहिजे. दुसरे आपले विरोधी असतात, त्यांना आपले चांगले पटत नाही किंवा चांगले व्हावे असे सुद्धा वाटत नाही. आपल्या सतत विरोधात असतात किंवा आपल्याबाबत वाईट विचार करतात, वाईट कृती करतात. मित्रांनो, अशा व्यक्तीबाबत त्यांचा व्यवहार आपल्या विरोधी असला, कृती विरोधी असली तरी नक्कीच आपण त्यांच्याकडे एक हसुयुक्त चेहऱ्याने बघून ते विसरून जावे. कारण जीवन छोटे आहे, आपले जीवन केव्हा संपेल हे निश्चितच आपल्याला सांगता येत नाही. म्हणून विरोधी व्यक्ती जरी असेल तरी एक स्माईल, स्मित, हास्य चेहऱ्यावर आणून ते नक्कीच विसरून जावे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या जीवनाला अतिशय आनंदित करू शकतो, सुखी करू शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.